जुन्नर तालुक्यात संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था व अन्न संकल्प फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राजुरीत भव्य खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, भोसरी, पुणे व नगर शहरातील सोळा वर्षाखालील खुल्या गटातील जवळजवळ दोनशे खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये दोन्ही गटातील पहिल्या पाच विजेत्या खेळाडूंना सन्मानचिन्ह, पदके, प्रमाणपत्र, बक्षीस देऊन गौरवण्यात आले. खुल्या गटातून प्रथम स्थानावर हर्षल गाडगे, द्वितीय उमेश खेंगरे, तृतीय मनोहर वामन हे विजेते ठरले. तर सोळा वर्षाखालील गटातून प्रथम स्थानावर गेहना सिंघवी, द्वितीय अर्णव निघोट, तृतीय अर्णव वाबळे विजेते ठरला. तसेच खुल्या गटातील महिला खेळाडू यज्ञा लोहार, प्रांजल हुलवळे, वैष्णवी राठोड, सुवर्णा घंगाळे व यमुना गंधट व सोळा वर्षाखालील गटातील सौम्या शिंदे व श्रेया वामन यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Rajuri.
संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था व अन्नसंकल्प फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज राजुरी येथे भव्य बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये दोन गट होते, एक सोळा वर्षाखालील गट आणि दुसरा गट खुला गट, ओपन गट होता. आणि या दोन्ही गटांमध्ये जवळजवळ सव्वा दोनशेच्या वरती खेळाडूंनी सहभाग नोंदवला आणि ही स्पर्धा फारच चांगल्या पद्धतीने आयोजित करण्यात आली होती. स्पर्धकांनीही चांगला याचा या स्पर्धेचा लाभ घेतला आणि खेळीमेळीच्या वातावरणात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेच्या बक्षिसासाठी जे आहे प्रमुख सहकार्य लाभले आहे ते आमच्या राजुरी गावातील गणेश दूध सहकारी संस्था, शरदचंद्र नागरी पतसंस्था आणि समर्थ शैक्षणिक संकुल यांनी रोख रोख बक्षिसं जे आहेत त्यांनी प्रायोजित केली होती. त्याप्रमाणे पहिलं बक्षीस जे आहे ते खुला गटमध्ये पाच हजार रुपये, दुस आणि सोळा वर्षाखालील पहिलं प्रथम बक्षीस जे आहे चार हजार रुपये आणि त्याचप्रमाणे मग खुला गटमध्ये चार हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार अशा पद्धतीने पाच बक्षिसं खुला गटमध्ये होते आणि पाच बक्षिसं आम्ही सोळा वर्षाखालील गटासाठी आम्ही ठेवलं आहे. तर सोळा वर्षाखालील गटासाठी प्रथम बक्षीस जे आहे चार हजार, त्यानंतर मग तीन हजार, दोन हजार, एक हजार आणि साडेसातशे. याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आणि संकल्पचा हा जो स्पर्धा आयोजित करण्याचा मानस होता तो खरं म्हणजे जुन्नर तालुक्यात किंवा परिसरात किंवा इतर तालुक्यांमध्ये बुद्धिबळाचा जो हा खेळ आहे, बुद्धिबळाचा खेळाचा चांगला प्रचार प्रसार व्हावा, या खेळामध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदवावा आणि या हे या खेळामध्ये आपल्या तालुक्यातील किंवा इतरत्र जे जवळपासच्या तालुक्यातील खेळाडू आहे यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळावा आणि या खेळाडूंनी पुढे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीय स्तरावर खेळावं हा या संस्थेचा मानस आहे आणि त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करत आहोत. नजीकच्या कालावधीमध्ये नरसुडे सर आणि पाटे सर यांच्या माध्यमातून आमचा असा विचार आहे की बुद्धिबळ स्पर्धेसाठी जे आहे तालुका स्तरावर, जुन्नर तालुका स्तरावर आम्ही एक असोसिएशनची स्थापना करणार आहोत आणि या असोसिएशनच्या माध्यमातून खेळाडूंना चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग करून आणि या पुढील कालावधीत जुन्नर तालुक्यातील खेळाडू हे चांगल्या पद्धतीने राष्ट्रीय स्तरावर खेळ खेळ खेळायला जातील या पद्धतीने आम्ही त्यांना ट्रेनिंग देऊ आणि तसा आमचा मानस आहे.
माझे नाव पियुष सचिन चासकर आहे. मी राजुरी येथे बुद्धिबळ स्पर्धा खेळायला आलो होतो. इथं इथले नियोजन खूप चांगले आहे आणि मला खूप चांगलं वाटलं इथं खेळून.
माझे नाव अर्णव सचिन निघोट आहे. मी इथे राजुरीला चेस खेळायला आलेलो, तर खूप मजा आली. नियोजन चांगले होते आणि आम्ही खूप एन्जॉय केला. Thank you.
आज या ठिकाणी राजुरी या ठिकाणी खुल्या बुद्धिबळ स्पर्धा आणि वयोगटातील बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था आणि अन्न संकल्प फाउंडेशन जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने आज राजुरी इथं भव्य बुद्धिबळाच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. जुन्नर तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष बुद्धिबळाच्या स्पर्धा होत आहेत आणि पुणे जिल्ह्यामध्ये तसं पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये एक बुद्धिबळाचा तालुका म्हणून ह्या जुन्नर तालुक्याला ओळखलं जातं आणि ह्या तालुक्यामध्ये बुद्धिबळाच्या स्पर्धा अनेक गावोगावी ह्या आयोजित केल्या जातात आणि हा जुन्नर तालुक्याचा एक बैठा खेळ म्हटलं तर हरकत नाही. हा जुन्नर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मुलं बुद्धिबळाच्या स्पर्धा खेळतात आणि आज या ठिकाणी अतिशय खूप मोठ्या उत्साहामध्ये आपण पाहिलंच असेल का संपूर्ण हॉल भरलेला आहे आणि एक वयोगटातील सुद्धा खूप खेळाडू छोटे लहान आणि खुल्या गटाचे खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेत आणि या स्पर्धेसाठी प्रमुख सहकार्य ज्यांनी केलं ते शरदचंद्र नागरी पतसंस्था, गणेश स सहकारी दूध व्य व्यावसायिक संस्था, समर्थ शैक्षणिक स्थूल बेल्हे यांनी या स्पर्धेत सा स्पर्धा पार होण्यासाठी प्रमुख सहकार्य केलं आणि अतिशय एक पालक म्हणून सुद्धा मी या ठिकाणी आज उपस्थित आहे. आणि या स्पर्धेसाठी आमचे गुरुवर्य माननीय भोयटे सर असतील किंवा मच्छिंद्र पाटे असतील, श्याम माळे असतील, राजीव काळे असतील, या सगळ्याच मंडळींनी ज्यांनी अनेक वर्षे आपल्याला बुद्धिबळ खेळतात यांनी पण या स्पर्धेमध्ये मोठ्या उत्साहाने स्प भाग घेऊन अतिशय छान प्रमाणे संयोजन केलं. आमचे शाकीरभाईसुद्धा असतील, शाकीरभाईंनी सुद्धा खूप मोलाचं योगदान केला. आमचे शाकीरभाईंचे त्यांचे त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी का कार्यकर्ते आहेत त्यांनी पण उत्साहात सहभागी यामध्ये संयोजन केलं आणि अतिशय दैदिप्यमान स्पर्धा राजुरी या ठिकाणी पार पडल्या. यापूर्वी मी एवढ्या मोठ्या स्पर्धा कधी राजुरीमध्ये पाहिल्या नाही. मग याचा अर्थ असा आहे का राजुरीकरांना सुद्धा या बुद्धिबळाची आवड खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आणि याही पुढं या स्पर्धा मोठ्या प्रमाणात पार पडतील अशी मी यांच्याकडनं अपेक्षा पडतो करतो. आणि हे जे खेळाडू जे आहे आपल्या तालुक्यात तयार होतात हे राज्यस्तरावरती किंवा राष्ट्रीय खेळाडू होतील याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. मी या सगळ्याच संयोजकांचं त्यांनी संयोजन केलं आणि ज्यांनी याला सहकार्य केलं या सगळ्या संस्थांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याच्यामध्ये आमचे नरसोडे सर यांनी खूप प्रमुख या ठिकाणी भूमिका बजावली. आणि नरसोडे सरांच्या मार्गदर्शनाने वास्तविक या स्पर्धा पार पडत आहेत. या त्यात काजी सर असतील, सगळ्यांचेच नाव या ठिकाणी घेतले पाहिजे. अतिशय सुंदर आणि खूप छान स्पर्धा झाल्यात आणि याच्यामध्ये कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे एक दोनशे ते अडीचशे खेळाडूंनी भाग घेतला. वास्तविक ग्रामीण भागामध्ये एवढ्या बुद्धिबळाच्या स्पर्धामध्ये एवढे खेळाडू भाग घेतात हीच खरं कौतुकाची बा बाब आहे आणि बुद्धिबळाची जागृती झाली पाहिजे. रशियासारख्या देशामध्ये बुद्धिबळामध्ये अनेक खेळाडू म्हणजे शालेय अभ्यासक्रमात सुद्धा बुद्धिबळ आहे बुद्धिबळ आहे. भारतामध्ये सुद्धा बुद्धिबळ शालेय अभ्यासक्रमात आलं पाहिजे, जेणेकरून मुलांची बुद्धी बुद्धिमत्ता वाढण्यासाठी, त्यांना शांत राहण्यासाठी, त्यांना जीवन कसं जगण्यासाठी या बुद्धिबळाचा वापर होतो. हा खेळ फारच बुद्धिबळाचा बुद्धीचा आहे. वास्तविक लोक ह्याच्याकडं पाहताना दुर्लक्ष करतात या खेळाकडं आणि हा त्रासदायक खेळ अशी एक विचित्र मानसिकता लोकांची आहे. पण जर आपली मुलं चांगली घडली पाहिजे, एक माणूस म्हणून चांगली जगली पाहिजे, माणूस म्हणून समाजामध्ये कसं जगायचं याचा जर कधी आपल्या पालकांना जर काळजी असेल तर प्रत्येक पालकांनी मुलांना बुद्धिबळ शिकवलं पाहिजे. त्यांच्या बुद्धीसाठी सुद्धा खूप गरजेचं ही बुद्धी यांनी तल्लख होते आणि जीवन कसं जगायचं, एक चांगला माणूस कसा घडेल, तर बुद्धिबळाचा त्याच्या जीवनामध्ये फार मोठा उपयोग होऊ शकतो. विशेष म्हणून विशेष मला या ठिकाणी उल्लेख उल्लेख करायचा आहे गुलाब नबी जोहरा युनुस शेख साहेब मग या विशेष कार्य अधिकारी माननीय माजी मंत्री जलसंवर्धन ॲक्च्युली यांचा याच्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी वास्तविक ही जी म्हणजे खरी ब ह्याच्यामध्ये मुख्य भूमिका निभावली आणि त्यांना सगळ्यांनी का साथ दिली, म्हणूनच ह्या स्पर्धा व्यवस्थित पार पाडल्या. तर गुलाम नबी साहेबांचा मी वास्तविक मनापासून आम्ही सर्व खेळाडू आणि पालक त्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.